नमस्कार मित्रांनो, ज्ञान गंगोत्रीवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सोमवारी एका ए आय इंजिनियरनी, बँगलोरमध्ये जॉब करणाऱ्या इंजिनियरनी आत्महत्या केली, स्वतःला स्वतःच्या रूममध्ये फाशी घेतली. जेव्हा पोलीस तिथं पोहोचली तेव्हा त्याच्या शर्टवर एक पान लावलेला होता, जस्टिस is pending, मला न्याय पाहिजे. त्यांनी चोवीस पानाचा आपला सुसाईड नोट अलमारीला लावलेला होता. त्यांनी मरण्यापूर्वी नव्वद मिनिटाचा व्हिडिओ शेअर केलेला आहे की तो आत्महत्या का करतोय. आणि या पूर्ण आत्महत्याच्या प्रकरणांमध्ये त्यांनी पूर्णपणे आरोप लावले आहे करप्ट सिस्टमवर, कोर्टवर आणि आपल्या वाईफवर. वाईफचं नाव नीता सिंघानिया, तिच्या सास त्याच्या सासूचं नाव निशा सिंघानिया. आणि ती जी स्टोरी सांगितलेली आहे ती तुम्हाला कुठंतरी आपल्या सिस्टम, करप्ट सिस्टमवर राग आणायला मजबूर करणार आहे. म्हणजे विचार करा की हा माणूस जो बँगलोरला राहतो, त्याची वाईफ दोन हजार वीसमध्ये त्याच्यावर केस करते, आठ प्रकारचे केस करते, सेक्शुअल हरासमेंट असेल, कौटुंबिक हिंसाचार असेल, आणि तो त्या केसेससाठी केसेससाठी बँगलोरवरून जौनपूरला जातो. किती वेळा? एकशे वीस वेळा. आणि कोर्टात गेल्यावर कधी जज राहत नाही तर कधी क्लर्क घेऊ क्लर्क हा पैसे घेऊन तारीख पुढे नेतो. म्हणजे हा व्यक्ती दुःखी तर होता, पण याच्यावर झालेली हरासमेंट हा ही फार भयंकर होती, कारण तो प्रत्येक वेळेस जायचा आणि प्रत्येक वेळेस परत यायचा. आणि ती त्याचे जे अगेन्स्ट म्हणजे त्याच्या वाईफचे फॅमिलीचे लोक होते ते त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे कमेंट पास करायचे. एकदा अतुल कोर्टच्या समोर, जजच्या समोर बोलला की पुरुषांना अशा प्रकारे हरासमेंट केल्यामुळे पुरुष हे काही पुरुष आत्महत्या करतात. मग दुसऱ्या वेळेस केसवर गेल्यावर त्या व्यक्तीची, अतुलची सासू त्याला म्हणते की तू आतापर्यंत सुसाईड नाही केली. मग तो म्हणतो की मी सुसाईड केली, तुमची पार्टी कशी चालणार? तर ते म्हणतात की तू मेल्यावर तुझ्या बापाकडून पैसे घेऊ, पैसे तर द्यावेच लागतील. म्हणजे विचार करा की किती खालच्या दर्जाची मानसिकताचे लोक आहेत जे भारतीय न्यायाच्या भारतीय न्यायसंहितेचा वापर करतात स्वतःच्या फायद्यासाठी. तीन कोटी रुपयाची डिमांड करण्यात आली याला. पहिले एक कोटी रुपये मागितले गेले, याला विश्वास होता की आपली न्यायप्रणाली आहे, आपल्याला न्याय मिळणार आहे, पण हळूहळू ते तीन कोटी झाले. आणि याच्यामध्ये फॅमिली कोर्टची जज रीता, आडनाव आहे काहीतरी वाट वगैरे, त्याच्यावर सुद्धा त्यांच्यावर सुद्धा आरोप लावले यांनी की त्यांनी सुद्धा पाच लाखाची डिमांड केली केस लवकर सॉल्व्ह करण्यासाठी. त्यांचा जो क्लर्क आहे त्याच्यावर आरोप केले अतुलने की जेव्हाही तो जात होता तर त्यांनी बघितलं की पन्नास शंभर रुपये जजच्या समोर त्या क्लर्कला घेणे काही अवघड नव्हतं. म्हणजे ही स्थिती भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये आहे की क्लर्क हा पैसे घेऊन, पेशेकार हा पैसे घेऊन तारीख मागे पुढे करू शकतो. म्हणजे हाय लेवल करप्शन. त्याला माहीत होता की किती केलं तरी इथं मला न्याय मिळणार नाहीये. आणि हे जे लोक आहेत जौनपूरच्या कोर्टमध्ये जे केस चालू आहे, हा बिचारा बँगलोरवरून जौनपूरला जायचा, ती फॅमिली जौनपूरची, तिथं हा कोर्टसुद्धा त्याच्या वाईफच्या पक्षाकडून निर्णय देत होते वारंवार.
आणि याच्याकडून फक्त पैसे पाहिजे होते. यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये लिहिलंय की माझे पैसे माझ्याच विरोधात वापरले जात आहेत, कशाला तर कोर्टाला घूस द्यायला. त्यांनी आरोप केलेले आहेत आपल्या सुसाईड नोटमध्ये. याची सर्व जाच व्हायलाच पाहिजे की त्यांनी म्हटलेलं खरं असेल तर त्या कोर्टाच्या न्यायाधीशावर पण कारवाई व्हायला पाहिजे, त्या क्लर्कवर कारवाई व्हायला पाहिजे, त्याच्या वाईफवर कारवाई व्हायला पाहिजे. आणि जर कारवाई झाली नाही तर त्यांनी लिहिलंय आपल्या सुसाईड नोटमध्ये की माझी अस्थी, माझ्या अस्थीला तिथं सांभाळून ठेवा आणि जर मला न्याय मिळाला नाही तर ती अस्थी त्या कोर्टाच्या समोर असणाऱ्या गटारात टाका. माझ्या बॉडीला, माझ्या फॅमिलीला म्हणजे माझ्या वाईफला हात लावू देऊ नका. त्याच्या वाईफनी त्याच्या साडेतीन वर्षाच्या मुलांकडून मुलाकडून लिहून घेतलंय की मला बाबांकडून चाळीस हजार रुपये पाहिजे महिन्याला आणि वाईफला चाळीस हजार म्हणजे ऐंशी हजार रुपये तो फक्त मुलाला आणि त्याच्या आईला देणार आहे. म्हणजे स्वतःच्या जीवासाठी काय करणार आहे? हे भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये असलेले क्लॉज काय खरंच पुरुषांच्या बरोबरीचे आहेत का? आणि याचा व्हिडिओ हा त्यांनी शेअर केला नाही, जो व्हिडिओ नव्वद मिनिटाचा बनवलेला आहे तो एका एन जी ओने शेअर केलेला आहे, जो एन जी ओ पुरुष हरासमेंट, मेल हरासमेंटसाठी काम करतो. म्हणजे याचा अर्थ असा की हरासमेंट फक्त महिलांचा होत नाही तर पुरुषांचा सुद्धा होत असतो आणि सध्या याचे प्रमाण वाढलेलं आहे. का? कारण भारतीय कानून व्यवस्थेचा, भारतीय न्यायव्यवस्थेचा चुकीचा वापर करून अशा प्रकारचे लोक लोकांना हरास करतात आणि असे भरपूर केसेस आहेत ज्यामध्ये पुरुषांनी आत्महत्या केलेली आहे, फक्त समोर आलेले नाही आहेत. पण अतुल सुभाषनी मरण्यापूर्वी फार मोठा माइलस्टोन सेट करण्याचा प्रयत्न केला की मी तर जातोय पण मला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. कारण या केसमध्ये त्याच्या वडिलाला, त्याच्या भावाला, त्याच्या आईला सुद्धा कोर्टात उभं राहावं लागलंय. एक बाई स्वतःच्या याच्यावर आली तर त्या त्या पुरुषालाच नाही तर त्याच्या पूर्ण फॅमिलीला हरासमेंट करते. हे या केसमधून वास्तविकता समोर आलेली आहे. आणि खरंच अतुल सुभाष हा गेलेला आहे आणि त्याला जर जस्टिस मिळाला नाही तर हे आपल्यासाठी फार मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे. कारण हे घटक, हे जे प्रकरण आहे हे वारंवार घडत राहतील. मी भारताचे पंतप्रधान असतील, भारताचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, जे पण कर्तव्यनिष्ठ आणि कर्तव्यावर असलेले जबाबदारीचे जे नागरिक आहेत, जे पदाधिकारी आहेत, जे प्रशासकीय अधिकारी आहेत, जे कोर्टाचे जज आहेत, त्यांना सर्वांना विनंती आहे की या केसेस या केसमध्ये खरंच पूर्णपणे जाच व्हायला पाहिजे, पूर्णपणे वास्तविकता लोकांच्या समोर यायला पाहिजे. आणि जे पण दोषी असतील, मग ते कोर्टाचे जज असो, तो क्लर्क असो किंवा स्वतः अतुल असो किंवा त्याची वाईफ असो, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण ही गोष्ट समाजाची आहे, आपली आहे, कारण एक वेळ आपल्यावर सुद्धा अशी येऊ शकते. मी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अलविदा, जय हिंद, वंदे मातरम.